माण खटावचे राष्ट्रवादीचे नेते शेखर गोरे यांनी फलटणमध्ये येऊन सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतरही न बिथरलेल्या शरद पवारांनी लगेचच झालेल्या खाजगी बैठकीत सातारा लोकसभा मतदारसंघाबाबत दिलखुलास चर्चा केली. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजीवराजे नामदार निंबाळकर यांच्या बंगल्यात विधान परिषदेचे सभापती नामदार रामराजे नामदार निंबाळकर यांच्या साक्षीने शिवेंद्रराजे भोसले यांचे मामा दादाराजे खर्डेकर यांना दादाराजे तुमच्या पाहुण्यांचं म्हणजेच उदयनराजे आणि शिवेंद्रराजे यांचं कसं मिटवायचं असा मिश्किल सवाल केला. फलटणमध्ये माढा लोकसभा मतदारसंघाबाबत कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. माणच्या शेखर गोरे यांनी फलटणमध्ये येऊन शरद पवारांच्या सभेतच सर्जिकल स्ट्राईक केल्याने हा मेळावा कमालीचा वादग्रस्त झाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे माढा मतदारसंघातील नेते या अचानक झालेल्या पावित्र्याने पुरते पितळून गेले. मात्र दस्तूरखुद्द शरद पवार यांनी त्यांच्या भाषणात याबाबत कोणतेही भाष्य केले नाही. त्यानंतर लगेचच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजीवराजे नामदार निंबाळकर यांच्या बंगल्यात शरद पवार दाखल झाले. त्यावेळी त्यांच्या समवेत विधान परिषदेचे सभापती नामदार रामराजे आणि नामदार निंबाळकर, ज्येष्ठ नेते दादाराजे खर्डेकर, संजीवराजे नामदार निंबाळकर, आमदार शशिकांत शिंदे, आमदार मकरंद पाटील, आमदार बाळासाहेब पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे, जिल्हाध्यक्ष सुनील माने, सुभाषराव शिंदे यांच्यासह बरेच मान्यवर उपस्थित होते.